दका बहिणी पण हां आपण सांगितलं देल शे की म्हणतं यंदा बडा गावामध्ये एका जमा होई रे बा, पण तशी तयारी बी आपली करणी पडी बरं. हां त्यातून आनंद त्याचे सांगतो तेच बट्टा गावना मीटिंग म्हणतो सांगतो मट्टा जण तयारी बी जायला शेतस. हां त्यामुळे माते आता मी त्याची बाकी ना चौक मा बीच सांगे म्हणू म्हणतं गौऱ्या वगैरे काय असं काळ्या कुडक्या जे जे लागी ना त्यांना ते शेण हल्ला वगैरे सगळा तयार करी ठेवा ना म्हणतं. हम्म, आता आपले बटासले ते तयारी लागणार शे बरं का रीना. हां मागला टाईपने जशी पैकी तशी नको करीस बरं यावेळेस. हां हम्म, जेवणा काम शे थोडा हातभार लावू लाग. हा नाही हो माय अक्का येसू ना मी बी मग येसू ना मागला टाइम गोट वेगळी होती अक्का, मग काम होतं तय या टाइमला टेन्शन नकल्या तुम्ही येसू मी नक्की येसू. हां बरं वेगे माय आता पटा गावमडी उडशी. हां येसू मी अक्का टेन्शन नकल्या पटा व्यवस्थित करू आपण. हां तेच ना. हम्म, व्यवस्थित करण्यापेक्षा आत्ताच कामी वाटी देस मी प्रत्येकने तेवढा कामे बी करत ना तरी बी जाई. <clears throat> I देखो रीना तू तू आणि कोमल दोन्हीचकडे शेण ना काम लागणार हा पिन तुम्ही शेण गोळ्यात करत फिरा ना आणि कोणी काय बोलणं कोणी काय शेण लिहून दिलं तुम्ही मला सांगेस मग मी शेतीस आणि ते शेणवाल्या शेतीस बरं का. हां आणि डुगडुगी तू मी आपण दोन्ही जण गौऱ्या थापडसूत आणि शोभा आणि तू संगीता ते संगीताला मी सांगितले शे मी. हां तुम्ही ते हल्ला असणार ना ते बनवत्यात. हां आणि या बाकीना मग रीना त्या उन्हात का तेवढा म्हणत्यात सुकाळ लागे येते बरं का रीना. हां हा का चाली पण मी काय म्हणत ते शेण गोळ्या करा नका सांगडे ते बट उपादनी का त्रास बट. हां कोण देस तर कोण देत नाही बिन बटा काय आपला सारखा थोडे राहतस मग बटाचं मन काय जाणू बी ना आपण कोण काय ना गाडावर बडेल राहत नाही काय सांगतेस. त्यापेक्षा ना मी लागल्याचा आई थापडस गौऱ्या थापडस बिन पण माले नका दाळा गेल्या त्या चाकळ्या वगैरे थापडस मी लागल्यास पण ते माले नका दाळा ते शेण लेवाले. चला माय ताई काय वस हा काय कोण बोलाव नाही मी शे लागल्यात तुम्ही फक्त ना डाळकं दर लागल्यात मी भरसू लागल्यात मग कोणीच काय बोलाव नाही. अक्कान त्यांनी सांगितले शेवट असले अक्कानी नाना त्यांनी सांगितले शे काय कोण बोलाव नाही. चला बघ बरं बी ना नंतर म्हणीच नको मग. हम्म, म्हणायचं पहिले जीव घाबरत गड्या. हां चालेल मग तू शेत आहे तर मी काय मग काय घाबरत नाही मग. चालेल मग चला मग. नाही अक्का आई तर होई नाही घे सकाळी ना दुली होऊन नक्कच अशी म्हणतं. हां सकाळीच ना सकाळीच एकदा काही बी आते काही सांगू नको. हां सकाळीच ना काही मग आई आते पुरं कर पहिले आई मेन काम शे ना. चला बिन मग. हां पहिले नाश्ता वगैरे करल्या आणि थोडा टाईम आड्यात भेटूत मग आपण. हां.
ओ भो हा माय माझं ना काय मी बोल रहा बरं का दादा तू. हां प्रेम मत सांगे राहिलो मी की या मग घरले नाही ले जाय नव्हत. हां आई होईना कुर्ता लई जाय नव्हत तर बापरे तू तर मजानच भाऊ. हां मग तुला बोलायला चान्स पटी आहे तसं काय. हा तर मला घर सालाप ना बेन ना घर सालाप ना आम्ही कुठे वापरत होती. हा शियन तुमनाला आणि माझ्यानं बोल रहा दादा तू आणि तुला अक्का आणि अण्णा सांगितलं आलतात ना मग कसं काय बोल राहणार दादा तू.
हा अरे सांगितलं आलता म्हणजे काय मग तुम्ही पट्ट शेल याशात का? हा अरे काय शे म्हणजे गावना काम शे म्हणजे मग काय मी मी सापडू नका तुमले? हा का म्हणा ऑइल मिला चालू आहेत म्हणता की मना लाटीला जावं पटाई करा ना असं. हा हा उतारा उतारा म्हणतो ती तगारी एवढं शेण काय हा, मागाला चारा खावाडच नाही उंडाया चालू शे ते पहिलेच मग. हा खुशाल लई चालणार त्या आणि एवढं जर तुमले पुडपुडा आहे ना गाव ना मग स्वतः स्वतः ना म्हशी पाय स्वतःलाही जाऊ. हा
ओ दादा एवढं काय वरलं चावू नको म्हणता स्वतः पायावर मी हो आणि काय मी घरनं काम नाही कराय ना पहिले सांगितलं तुले. हां आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुला जर लागावी ना तुला शेण तुला शेण तुलाचकडे राहू दे पण या रिकामा गोष्टी काही ज- सांगू नको भाऊ म्हणता. हां आपलं पहिले एक डोकं खराब शे बरं का. हां लई जरा ते आठे मग हां इथला बी नाही राहा म्हणता थोडे बी माणूस किती खाडो माणूस नाही देवधर्मना काम लय जरा माणूस काय घर वापरे ना काय एवढं तर समजत बी नाही का तुमले. हां मग एक एक तगारी शेण लय जरा म्हणता काय सोनं लय जरा नो. हां आणि वही नाही हिशोब हिशोब करले लागले एक तगारी शेण ना पाच पन्नास जेव्हा ते ते लिहिले पण असं बोल नको वगैरे तू. हां तू तर मजा नाही इज्जत उतारा ना तू आटे. हां स्वतः ना म्हशी लिहिलो ना मग लिहिलो असं म्हणा घरी जर म्हशी राहता तर पायरी पण चढतो नाही म्हणतो मी मग. हां आणि ईस म्हटलं तू मनाकडे काही काम राही ना काय तो ईस म्हणतो दगडचं तू नाही ते म्हशीचं काय डेप डेप न पोतलं येणार आहे ना तो ईस म्हणता आमना करतोय सांगसू एवढा पुढं काय शेते तो तुला सांगसू रिक्षा लिहिली तुम्ही आले अशी.
हा लागायचं वजन मात आणि काय फुकट नाही जातच तुम्ही पैसा लेतो आम्ही पैसा मोजी देतच. हा अगो बाई फुकट लय जरा लय जरा लवकर मस्त पिके वरती ऐका ना तू. हा हा ते म्हणतात ते शेण आता आता अजिबात लय जावा नाही.
हा ठेवाच ना ठेवाच ना फेक अ कोमल फेक म्हणतोय ना शेण नको आहे ना शेण का गावमा एकटं एक आयुष्य का. हा येनाकडे म्हशी शेतात मग लई सुद्धा दुसरा करतील फेक तू फक्त फेक.
का हो माय अक्का या शेण लेवाल घ्यात का मजा करा तुम्ही? हा आपल्या इथल्या आठ इथल्या चाकोया आणि इथल्या कांदा गौऱ्या टाकाय घ्यात म्हणतो आणि याचा अजून पत्ता नाही ना हो माय. मग हां अजून कितलं काम पडेल शे बरं आणि काय खरं आहे का बिनेस ना? मग लावा बरं फोन लावा बरं त्यासले.
आवा डगडगी ताई मी लाय आता बिन फोन. हां ते काय म्हणतात नाही का तो संजू आबाशे ना म्हशीवाला त्यांना थोडं डोकं लाग घेतं बिन. आता या बहिणीसले बी सांगेल होतं की प्रत्येक ना ठिकाण त्यांनी थोडं थोडं शेण लेवानं या तर बटा तटे ना लिहू लागणार त्यांना बी डोकंच फिरी ना बिन कोण बी काय बी म्हणू बी इकडनं चारा काय वाढतस. हां त्यामुळे मग थोडं डोकं लाग झालं म्हणे.
त्यातले म्हणतो राहू द्या तर दी तर दी नको का दे ना म्हणतो, पण नाही या म्हणतो दुसऱ्याकडे दाखा म्हणतो. मग काय करा ना दगड्या या तशी खरंच ना. मग कडे कडे पुरू पडू मी. हां तिकडे जावं इकडे अंधार, इकडे जावं तिकडे अंधार, आणि सेम आहे काय करा ना. तो संजूला बी सांगितलं होता आम्ही आज ना दिन थोडा काही करीस म्हणतं. हां शेण काय बरीच नको म्हणतात तरी बी त्यांना तशी शी जाऊ दे, तो बी त्याच्या कंजूस होता गावास मला खरंच ना. मग एवढं सांगेल बरं बी लढाया करा तो त्याला काय पटच का बरं. जाऊ दे लोके बी या असेलच ना. हां जो करत ते ना तर काय बोलवा ते माणूस, जाऊ दे तिकडे. हां खरंच ना मला याच्यात पडत नाही इकडे. मग इथलं सांगेलवर सुद्धा मी सांगवतं तो अण्णा तेच सांगवतं. हां तरी बी त्याची शे घरनंच काम समजेल तर लोके बी खरंच ना आपण जर रावण्या करू होती. हां आता एक घरनं काम शिका बरं. हा ना माहिती तेच ना अरे ना त्यांनी ते तेच सांगित मग की बो म्हणे आता हे काम नाही एकटानं काम शे का बरं काम ना मेडिसन काम शे म्हणे तुम्ही नका या म्हणे लागल्यास मदतले पण हाय तर नका करा बुवा असं सांगितलं त्यात त्या. हां आमना पहिले म्हशी राहतात तुम्हाला अशी येतोच बी नाही म्हणे आम्ही म्हणे. हां आणि असं बी नाही ना हो माय खरंच ना एक दोन्ही बात शे काय एवढं काय रोज रोज थोडी लय जर माणूस आता तर बडा नसला ना गरीब आयुष्यात कोण विचारत नाही ते शेणले. हां कोणतं काय बडा ग घरेच लाप ना रस्ताच ला कॉन्क्रीट ना. हां कोण वापरस माय कोण जातेच माझ्या शेणलेवाली. हां आई ते कसं आहे होईना कुर्ता गळतं माणूस नाही तर असं का माणूस कोण जास का बरं. जाऊ द्या माय शेलगा चालूच रे आई. हां तसले म्हणा जेवढे शे तेवढं लया बाकी ना काय आपण मग काय आईने लिहिले ठिकाणी लिहिले ग्रामपंचायतले सांगायचे लया म्हणा इकत ना मग. हां ते मग ऐको आपण करो तर करो वरचं ना आपण ऐको मग ग्रामपंचायतना पैसा करा जातो फुकट मग ऐकतच का ना.
बाई अण्णा हो, मानणं पडी बरं हो बाईसले. हा खरंच मानणं पडी. मग इतली मस्त तयारी करी बाई माल तर ना पहिले डाऊटच होता. मी म्हणतो भाऊ बाईस कसं निशी पडतीच होता नंतर. हा पण काय नाही व्यवस्थित होईना बरं का. हम्म. तू सांगे एक गाव एक होई म्हणे, पण मला वाटे म्हणतो काय खरं नाही हो. पण आजपर्यंत तरी व्यवस्थित होईल तयारी बियारी सगळी व्यवस्थित होईल शे. हम्म. आता दाखवत मग काय काय नाही. हा, आता काय राहील ना फक्त आता बँड राहील ना. हम्म, ते ते सुकापाला बोलायला ना पडी ते ना इकडे ते डबड्याचे ते वाजा पडी. हा बरं आता दाखवतो पुजारी येईल शे का नाही येईल शे तर बामा दादाला फोन लावना पडी, त्याला बोलावना पडी. हा बाकी तयारी एक नंबर होईल शे बरं का अण्णा, काही बी म्हणतो.
तयारी अरे बापरे दोन रोज जाणार लागेल त्यात म्हणतो बाया या तयारीनं पाय रे. मग ते माझा तेव्हा बाईचे त्या काय म्हणतात ते संजू संगी नाही का तो संजू वाळावाला संजू त्या संगी लढाई किती म्हणे. मग तो द्यायला कुठे शेण दि राहता एक टोपलं शेणवर भाजी भरांदा तो बी बळवा तुम्ही बळवानी. मग त्याला नंतर दगजात बरं का तुम्ही. हां बाहेर बाईसले काही ना काही बोलली पडेल म्हणे तो.
हा का बरं बडवा बटा सबसिडी मा मी करत येईल शेतीले. हा गावना बटा सबसिडी ना ते अनुदान मा त्याला बटा मशीन बिशीन लिजी आत तो आता असं करा ना दकस मी त्याला दकस. हा नाही बोलता माझी आली खरंच ना आपला गाव लोकेच ना असंच रास आला मला हेच पटत नाही. माझ बोलता लवकर लागस मग. हा आता एक टोपलं शेणवर काय वा आता बरं ते ना आला मग आणि गावना काम होतं तिथे आला पाहिलं ना नाही नाही ना वाय पारशी आला तो खरंच बोलसू मी त्याले अण्णा. हो बोलसू काय टेन्शन नाही. बाकी व्यवस्थित ये.
हा नाही बाकी व्यवस्थित आहे, बाकी काय कोण बोलणार नाही. हां बाकी बिचारा बटाच सहकार्य करा, कोणीच काही बोलणार नाही बिचारा. हां त्या भाग बटा सहकार्य करा लोकेच नाही फक्त समजूच थोडा येडा कोपडी नाशे करत. हां येणेच के करा आता, बाकी कोणीच काय बोलणार नाही मग बिचारा.
हा जाऊ दे थोडा खटका बिशी येतो त्यांना वर्ष नका लागा. हा आणि आता रांगोळी बिंगोळी पाहिजे मस्त करेल शिका बारीशी यंदा तर काय टेन्शनच नाही. दरवेळी सांगू मी बाहेर गौऱ्या थापडी द्या कोणी थापडी दिली नाही. आणि यंदा बाईसकडे तिथं पडत नाही इंजन ना कितलं मस्त कर बाईच नाही. हम्म बारी शिव का चल हो बाकी दुसरी तयारी दोघत ना.
हा लागा तुम्ही दुसरी तयारी लागा, मी बी जास मग थोडा वार चक्कर मारियस नाही तर काय अको बैल असले पाणी बिणी जाईयस बस मग होई जाई मग आपलं काय ते मग होईनच काम राहील मग काय टेन्शन नाही राहा मग. राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दका करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.